Sri Swami Samarth. स्वामी म्हणतात, फक्त श्रद्धा ठेवा माझ्यावर, फक्त श्रद्धा ठेवा माझ्यावर, मी कोणत्याही संकटात तुमचा हात धरायला तयार आहे. फक्त स्वामींवर श्रद्धा ठेवायची आहे, बरोबर का नाही? श्री स्वामी समर्थ, श्री गुरुदेव दत्त. आणि स्वामी समर्थ महाराज प्रत्येक भक्तांच्या, जे भक्त श्रद्धेने स्वामीचे नाम स्मरण करतात, स्वामीवर विश्वास ठेवतात, त्यांच्या पाठीशी उभे राहतात आणि त्यांच्या संकटामध्ये हात धरतात, बरोबर आहे हे. श्री स्वामी समर्थ, श्री गुरुदेव दत्त. चला आजची पूजा. आणि आपला हे कुलदेवतेचा कळश आहे ना, त्याचा कोंब इतका वर आलेला आहे, पाहू शकता. तर आता ह्याचा तांब्या आपल्याला चेंज करायचा आहे, जेणेकरून त्याला पाणी पुरवठा झाला पाहिजे. मोठा तांब्या लावायचा आहे. पाहू शकता किती छान असा मोड आलेला आहे. आताच पाणी टाकले बरं का, रोज ह्याला मी थोडंसं तरी पाणी टाकते. आणि देवासमोर थोडीशी छोटीशी रांगोळी काढलेली आहे. तर आज आपल्याला काढायची आहे देवासमोर छोटंसं स्वास्तिक. तर स्वास्तिक कसं काढायचं ते दाखवणार आहे. टिपक्याची रांगोळी आहे, छोटीशी रांगोळी आहे. तुम्ही ही ती रांगोळी तुळशीसमोर सुद्धा काढू शकता, पण दिसायला अति सुंदर दिसते आणि शुभ पण असते. चला तर सुरुवात करूया कसं काढायचं ते. ही जागा आहे देवाच्या समोर, तर इथं आपल्याला टिंब मारायचे आहेत. एक, दोन, तीन, तीन ते एकचं काढायचं आहे. हे बघा, अशा पद्धतीनं टिंब मारून घ्यायचे आहेत. त्यानंतर आपल्याला असं रेषा ओढायच्या आहेत. आता ही स्वस्तिक जे काढतो ना, एकदम परफेक्ट पद्धत आहे ही. अशा पद्धतीनं काढायचं आहे. आणि हे बघा असं करायचं हे स्वस्तिक. अगोदर आपण जसं स्वस्तिक काढतो ना तशा पद्धतीनं, पण हे एकदम परफेक्ट स्वस्तिक आहे. अशा पद्धतीनं काढतात स्वस्तिक. तर आता हे आता इथून घ्यायचं आहे आणि इथं घ्यायचं आहे, हे इथं घ्यायचं आहे. आता जसं मी व्हिडिओमध्ये दाखवित आहे ना तशाच पद्धतीनं काढून घ्यायचं आहे आपल्याला स्वस्तिक. अशा पद्धतीनं. आता हे जे आहेत ना हे क्रॉस, त्याच्यावर आपल्याला हे बघा अशी एक रेष, हे दोन रेष, हे तीन रेष आणि एक टिंब अशा पद्धतीने मारायचं आहे. आता इथं पण तशाच पद्धतीनं एक रेष, दोन रेष, हे तीन रेष आणि एक छोटंसं टिंब. आता इथं पण बघा एक रेष. तुम्हाला पाच बोटानं किंवा डब्बी असेल तर डब्बीनं आलं ना त्यांना जरी काढलं तर खूप सुंदर दिसती. आता हे तुळशीसमोर सुद्धा आपल्याला तुळशीसमोर छोट्या छोट्या रांगोळी काढायचं सुचत नाही, कशा काढायच्या काय नाही ते, त्यामुळे अशा छोट्या छोट्या पद्धत फक्त एकच आहे की ह्याच्यावर तुडवल्या जाणार नाही अशा पद्धतीनं काढायचं आहे साईडला एकदम. तर हे पाहू शकता एकदम छान असं आपलं स्वस्तिक तयार झालेलं आहे. आता याच्यामध्ये रंग भरूया. यामध्ये अर्धा भरूया लाल आणि दोन ह्याच्यात भरूया लाल आणि दोन ह्याच्यात पिवळा. तर बघा कसा वाटायला लागलाय स्वस्तिक आता. एकदम छान रांगोळी झाली का नाही तयार. कशी वाटली आजची रांगोळी नक्की कमेंट करून सांगा. आजची सिंपल रांगोळी स्वस्तिक रांगोळी कशी वाटली नक्की कमेंट करून सांगा. तुम्हाला आवडत असतील तर रोज एक रांगोळी तुमच्यासोबत शेअर करीत जाईन, ते पण तुळशीसमोर देवासमोर छोट्या छोट्या रांगोळी काढायच्या. चला तर मग व्हिडिओ कसा वाटला नक्की कमेंट करून सांगा. नवीन असाल तर सबस्क्राईब करा, लाईक करा, शेअर करा, फॉलो करा. श्री स्वामी समर्थ लिहायला विसरू नका आणि लाईक करायला विसरू नका. लाईक केलं म्हणजे माझे व्हिडिओ व्हायरल होतील, बरोबर? त्यामुळे लाईक करीत जा, लाईक करायला विसरू नका. श्री स्वामी समर्थ, श्री गुरुदेव दत्त.